मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या ठाण्यातील निवासस्थानी विराजमान झालेल्या दीड दिवसाच्या बाप्पाचे विराज विसर्जन झालेलं आहे. रविवारी विसर्जन करण्यात आलंय. यावेळी मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासोबत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या पत्नी वृषाली शिंदे उपस्थित होत्या. ठाण्यातील मसुदा तलावामध्ये विसर्जन करण्यात आलेलं आहे. दीड दिवसाच्या बाप्पाचं सर्वत्र विसर्जन झालेलं आहे आणि मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या घरी सुद्धा बाप्पा यांचं आगमन झालं होतं आणि आता दीड दिवसाच्या बाप्पाचं विसर्जन करण्यात आलेलं आहे. ठाण्यातील मसुदा तलावामध्ये विसर्जन करण्यात आलंय. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत या ठिकाणी बाप्पाला निरोप देण्यात आलेला आहे. दीड दिवसाच्या बाप्पाचं विसर्जन करण्यात आलंय. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या घरी दीड दिवसाचे बाप्पा हे आले होते आणि आता विसर्जन हे करण्यात आलेलं आहे. यावेळी डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या पत्नी यावेळी उपस्थित होत्या.